चला, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचं Kailas sir math YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, एकदम जबरदस्त अपडेट तुमच्या समोर घेऊन आले. तीच म्हणजे काय का अकरावीचं Admission बघा कधीपासून सुरू होणार आहे, त्याच्यानंतर ऑनलाईन अर्ज कोणत्या वेबसाईटवरती करायचा, त्याला लागणारे डॉक्युमेंट्स कोणते, म्हणजे त्याला लागणारे कागदपत्र कोणते, शैक्षणिक पात्रता काय, आपण सर्व आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघून घेणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्र लक्षात घ्या, या व्हिडिओमध्ये आपण अकरावीला जी Admission प्रोसेस आहे ती पूर्ण आपण ॲक्युरेटली कधीपासून चालू होणार आहे, अर्ज कसा करायचा, कोणत्या वेबसाईटवर करायचा, पूर्ण डिटेलमध्ये आपण ही माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहे. ठीक आहे, त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, त्या ऑनलाईन फॉर्मची प्रोसेस काय आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे, पूर्ण डिटेल तुम्हाला मी आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळून जाणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेगवेगळे अपडेट तुम्हाला बघायला मिळणार आहे. ठीक आहे, चला मित्रांनो, आता मी सुरू प्रवेशासाठी जे अकरावीला तुम्ही कॉलेज निवडणार आहे त्या कॉलेजसाठी लागणारे कागदपत्र कोणते ते, ते तुम्हाला ठेवायचे ते. आता सगळ्यात पहिले लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो का अकरावी प्रवेशासाठी तुम्ही दहा कॉलेज निवडायची संधी आहे तुम्हाला. किती तुम्हाला कॉलेज तुम्ही फॉर्म भरताना निवडू शकाल, टोटल एकदम दहा कॉलेज तुम्ही निवडू शकता, जास्तीत जास्त दहा कॉलेज निवडू शकणार आहे. ठीक आहे, आणि यासाठी तुम्हाला मुख्य जे मेन कागदपत्रे ते एकूण सहा लागणार आहे, ते आपण पूर्ण डिटेल आता या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहे. चला बघूया आता विद्यार्थी मित्रांनो काय अपडेट आहे. तर बघा, दहावीचा निकाल लागल्यानंतर आता विद्यार्थ्यांसमोर पुढील शिक्षणासाठी कोणत्या महाविद्यालयात प्रवेश घ्यावा आणि यंदा अकरावी प्रवेशासाठी ऑनलाईन प्रक्रिया असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो का प्रवेश प्रक्रिया कशी असेल, या संदर्भात कॉलेज कसे निवडायचे, या संदर्भात तुम्हाला जे प्रश्न असणार मित्रांनो त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. ठीक आहे, बघा तर सगळ्यात पहिले आता बघा विद्यार्थी मित्रांनो काय, तर जी ऑनलाईनची प्रोसेस आहे बघा मित्रांनो, तुमची लक्षात घ्या, ऑनलाईनची प्रोसेस आहे बघा मित्रांनो ती एकोणावीस पासून चालू होणार, लक्षात घ्या कधीपासून चालू होणार आहे, एकोणावीस मे पासून तुमची जी ऑनलाईन प्रक्रिया आहे ती पूर्णपणे चालू होणार आहे. बघा आता पुढे बघा मित्रांनो, अकरावीच्या एफ वाय जे सी, बरोबर आहे, अकरावी म्हणजे काय एफ वाय जे सी या प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना त्यांच्या प्राधान्यानुसार दहा कॉलेजची निवडण्याची संधी तुम्हाला उपलब्ध असणार आहे. किती विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एकूण दहा कॉलेज तुम्ही निवडू शकणार आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, प्रवेशासाठी ऑनलाईन फॉर्म परत फॉर्म लवकरच उपलब्ध होतील आणि त्यात विद्यार्थ्यांना त्यांच्या पसंतीनुसार कॉलेजची नावे ऍड करावी लागतील किंवा त्याची नोंद करावी तुम्हाला लागणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो बघा, तुम्हाला एकूण दहा कॉलेज तुम्हाला निवडावे लागेल, पण या कॉलेजमध्ये लक्षात घ्या तुम्हाला जो कॉलेज पहिला पाहिजे आहे का, तुम्हाला वाटतं का मला याच कॉलेजला Admission पाहिजे, त्याचं नाव तुम्हाला स्टार्टिंगला पहिल्यांदा घ्यावं लागेल किंवा त्याच्या लिस्टमध्ये टाकावं लागेल. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, असे तुम्हाला एक दोन तीन असे तुम्ही दहा कॉलेजला नाव टाकू शकतात. तर तुम्हाला वाटेल का दहा पैकी कोणत्याही एका कॉलेजला मला जर Admission भेटलं तर मी तिथे प्रवेश घेऊन माझं पुढचं जे शिक्षण असेल ते घेऊ शकतो. यासाठी तुम्हाला एकूण दहा कॉलेज मित्रांनो टाकावे लागणार आहे. त्याच्यानंतर पुढे बघा मित्रांनो, यानंतर मेरिट लिस्ट जाहीर होईल, त्यात कॉलेजच्या कट ऑफ नुसार विद्यार्थ्यांची जी पात्र असणार ती निवडण्यात येईल. मेरिट लिस्ट म्हणजे काय तर मित्रांनो तुमचे जे मार्क असणार आहे ज्या काही कॅटेगरी वाईज असेल किंवा कॅटे विद्या कॅटेगरी वाईज असेल, जी काही त्यांची प्रोसेस असेल त्यामध्ये बघा मित्रांनो तुमचे कट ऑफ लागेल. आणि म्हणजेच काय का जास्त समजा तुम्ही सायन्सला ऍडमिशन घेतले, तुम्हाला पंच्याऐंशी शहाऐंशी टक्के मिळाले, तुमचं ऍडमिशन पटकन होऊन जाणार आहे. आणि ते ज्या त्यांच्याकडे जास्तीत जास्त जितके फॉर्म येतील त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जितके मार्क्स वाले विद्यार्थी येतील त्यांना त्यांना ऍडमिशन प्रवेश देऊन जाणार आहे. ठीक आहे, पुढे बघा मित्रांनो प्रवेश प्रक्रिया बघा एकोणावीस मे पासून सुरू होणार आहे. ऍक्च्युली इथे मिस्टेक आहे, काय तर एकोणावीस मे पासून सुरू होणार आहे. मग माध्यमिक शिक्षण विभागाने अकरावी प्रवेश प्रक्रियेसाठी बघा काय दिले वेबसाईट बघा, तर Maha F Y J C admission dot in या वेबसाईट वरती तुम्ही तुमचा ऍडमिशन फॉर्म भरू शकणार आहे. आणि मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला एकूण दोनदा फॉर्म भरायचा आहे. किती वेळा फॉर्म भरायचा आहे? दोन वेळा फॉर्म भरायचा आहे, तेही तुम्हाला आता मी डिटेलमध्ये सांगणार आहे. पुढे बघा मित्रांनो, दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना कला, विज्ञान आणि वाणिज्य म्हणजे काय, कला म्हणजे आर्ट्स, विज्ञान म्हणजे सायन्स, वाणिज्य म्हणजे काय कॉमर्स, या शाखांमध्ये प्रवेश घेण्याची संधी मिळेल. आणि तुम्हाला तुमच्या आवडीच्या शाखानुसार काय करायचे मित्रांनो, कॉलेज निवडायचे आहे. आणि याची प्रक्रिया बघा मित्रांनो एकोणावीस पासून सुरू होणार आहे. कधीपासून सुरू होणार आहे? एकोणावीस मे पासून प्रक्रिया सुरू होणार आहे. आणि यासाठी आवश्यक असणारे डॉक्युमेंट्स म्हणजे कागदपत्र कोणकोणते ती ते आता बघूया. बघा मित्रांनो, काय सगळ्यात पहिले तुम्हाला दहावीची गुणपत्रिका लागणार आहे. म्हणजे दहावीला जो तुमचा रिझल्ट लागलाय त्याचा तुम्हाला जो रिझल्ट आपण असणार आहे तो तुम्हाला रिझल्ट मेन लागणार आहे. सध्या ऑनलाईन फॉर्म फॉर्म भरताना जर शाळेतून उपलब्ध नाही झाला तरी तुम्ही प्रिंट लावू शकतात. पुढे बघा शाळा सोडल्याचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला लागणार आहे. तुम्ही एकदा रिझल्ट घ्यायला गेले शाळेत तुमच्या, रिझल्ट घेतल्यानंतर तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला मिळेल, त्याला लिव्हिंग सर्टिफिकेट असे म्हटलं जातं. पुढे बघा आधार कार्ड असणं गरजेचे, त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो, ठीक आहे ना. ऍटलीस्ट मी तर सांगतो तीन तीन तरी फोटो तुमच्या जवळ ठेवून घ्या, कारण बऱ्याचदा कॉलेजला कसं असतं ऍडमिशन प्रोसेसला दोन फोटो घेतात आणि त्याच्यानंतर लायब्ररी वगैरे असं, मग लायब्ररीवाले पण लगेच फोटो मागून घेतात, त्याच्यामुळे एक्स्ट्रा तयार ठेवा. पुढे बघा जातीचा दाखला आवश्यक असल्यास, ठीक आहे ना, जर कास्ट मध्ये तुम्ही येत असाल, एस टी मध्ये एस सी मध्ये जर तुम्ही येत असाल, ठीक आहे ना, ओबीसी मध्ये, तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लक्षात ठेवा ते पाहिजे, जेणेकरून तुम्हाला स्कॉलरशिप, शिष्यवृत्ती म्हणतो आपण, ती स्कॉलरशिप पुढे तुम्हाला भेटून जाते. पुढे बघा दुर्बल घटकातून अर्ज करण्यासाठी उत्पन्नाचा दाखला, बरोबर आहे, जर कास्ट मध्ये आणि अतिदुर्गम भागातून तुम्ही असाल उत्पन्नाचा दाखला जो असेल तोही मित्रांनो ठेवा. याचा फायदा तुम्हाला कुठे होणार, तर तुम्हाला स्कॉलरशिपच्या मध्ये होणार आहे. स्कॉलरशिप मधून तुम्ही जे ऍडमिशन फी भरणार आहे ती तुम्हाला पूर्ण भेटून जाते. पुढे बघा ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी विद्यार्थ्यांना दोन फॉर्म भरावे लागेल. तुम्हाला मी अगोदर सांगितलं दोन फॉर्म भरावे लागेल. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची माहिती काय बघा मित्रांनो, का पहिल्या फॉर्म मध्ये मूलभूत माहिती भरावी लागणार, तर दुसऱ्या फॉर्म मध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या पसंतीच्या दहा कॉलेजांची नावे नोंदवावी लागेल. म्हणजेच काय का मूलभूत माहिती म्हणजे तुमची बेसिक माहिती, तुमचं नाव, कुठं शिक्षण झालं, किती टक्केवारी मिळाली, कोणत्या विषयाला किती मिळाली, कुठल्या ब्रँचला ऍडमिशन घ्यायचे, अशा प्रकारची तुम्हाला बेसिक माहिती एका फॉर्ममध्ये, पहिल्या फॉर्ममध्ये भरावी लागेल. आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला एकूण दहा कॉलेजचे तुम्ही नावं टाकू शकता. आता काय विद्यार्थी म्हणते सर दहाच टाकायचे का? नाही, तुम्हाला वाटते ना एकच टाकायचे, त्या एका कॉलेजला ऍडमिशन होऊन जाईल. तुम्हाला जर टक्केवारी चांगली असेल आणि तुम्हाला वाटतंय कन्फर्म ऍडमिशन होईल तर तुम्ही एक टाका. पण तुम्हाला वाटतंय का टक्केवारी जरा कमी जास्त आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला वाटतंय का ऍडमिशन इकडे होऊ शकत नाही, दुसऱ्या कॉलेजला होऊ शकते, तर अशा वेळी काय करा मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त कॉलेजांची नावं द्यायला प्रयत्न करा. पण तुम्हाला जर चांगली टक्केवारी असेल तर तुम्ही लोड घेऊ नका, एक दोन तुमच्या आवडतीचे कॉलेजचे नाव टाका, तुमचं ऍडमिशन शंभर टक्के होऊन जाईल. पुढे बघा प्रवेशाचे निकष आणि मेरिट लिस्ट बघा काय. आता अकरावी प्रवेशासाठी खुल्या प्रवर्गातून पंचावन्न टक्के तर आरक्षित प्रवर्गातून पंचेचाळीस टक्के जागा भरल्या जातील. लक्षात घ्या काय तर ओपन साठी पंचावन्न टक्के आणि आरक्षितसाठी का फोर्टी फाय टक्के जागा भरल्या जातील. आणि त्याच्यानंतर बघा मित्रांनो प्रवेश प्रक्रियेसाठी एकूण तीन मेरिट जाहीर केल्या जातील आणि गरजेनुसार एक त्यानंतर एक विशेष मेरिट लिस्टही केली जाऊ शकते. म्हणजेच काय मित्रांनो, एकूण तीन मेरिट लिस्ट लागतील. बघा मित्रांनो एकूण तीन मेरिट लिस्ट टोटल लागतील. आणि जर एखाद्या विद्यार्थी बाकी असतील आणि जर एखाद्या कॉलेजमध्ये जागा शिल्लक असतील तर तेव्हा एक विशेष यादी म्हणजे एक विशेष मेरिट लिस्ट लावली जाऊ शकते. समजते विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची सगळ्यात महत्वाची अपडेट आहे. I hope ही सगळ्यांना समजली असेल. आणि आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का ऑनलाईन फॉर्म भरताना तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स हे तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. समजतंय, गरजेचं आहे. समजा जर याच्यात तुम्हाला डॉक्युमेंट्स काही नसतील तुमच्याकडं तरी काळजी घेऊ नका, ऑनलाईन फॉर्म भरून द्या, पण प्रवेशाच्या वेळेला डॉक्युमेंट्स फॉर्म सगळे डॉक्युमेंट सबमिट करा आणि चांगल्या प्रकारे ऍडमिशन घेऊन टाका. ठीक आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो का कुठल्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर Maha F Y J C admission dot in या बोर्ड बोर्डाच्या म्हणजे ज्या ऍडमिशन प्रोसेस आहे आपली त्यावरती जाऊन तुम्हाला तुमचा विभाग चॉईस करून चांगला फॉर्म भरून बेसिक माहिती भरून आणि कॉलेज तुम्हाला योग्य सिलेक्ट करायचे आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो पूर्ण अपडेट आपण बघितले का यामध्ये तुम्हाला एकूण ऍडमिशन प्रोसेस कशी असणार आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो जर काही अडचण असेल तर मला एकदा कमेंट करा. त्याच्यानंतर ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा एक डेमो म्हणून तुम्हाला फॉर्म भरायचा देखील व्हिडिओ बनवला जाईल, त्याच्यामुळे कोणीही लोड घेऊ नका, मला फक्त एकदा कमेंट करा. आणि जे विद्यार्थी आपल्या चॅनलवरती नवीन आले ते सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. संध्याकाळी लाईव्हला पण या आणि जे तुमचे आजूबाजूचे मित्रमंडळी असेल का जे आता दहावीला आठवी नववीला गेले त्यांनाही चॅनलला व्हिजिट करा सांगा, कारण या वर्षीपासून आपण लाईव्ह लेक्चर घेणार आहे. मागच्या वर्षी आपण खूप साऱ्या विद्यार्थी दहावीच्या विद्यार्थ्यांना असेल, आठवी नववीच्या पॅटचे पेपर असेल, खूप सारी मदत केली आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांना चांगले पर्सेंटेज देखील मिळाले. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनल एकदा व्हिजिट करा. दहावीच्या बॅचला नवीन नवीन विद्यार्थी अजून जॉईन होण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला वाटत असेल मित्रांनो का अकरावी प्रवेशासाठी तुम्हाला जर फॉर्म भरता येत नाहीये, अडचण येते तुम्हाला, तर तुम्ही मला कळवा, नक्कीच याच्यावरती चांगला व्हिडिओ बनवला जाईल आणि बेसिक एकदम परफेक्ट तुम्हाला ऍडमिशन प्रोसेससाठी मार्गदर्शन केलेलं आहे. ठीक आहे, तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. चांगला काळजी घ्या आणि पुन्हा सांगतोय का हे डॉक्युमेंट्स तयार ठेवा, फोटो वगैरे जातीचा दाखला वगैरे सगळं तयार ठेवा. तुमचं Admission एक वेळ होऊ शकतो, पण जातीचा दाखला वगैरे किंवा उत्पन्नाचा दाखला हे जर नसेल तर तुम्हाला स्कॉलरशिप भेटणार नाही. त्याच्यामुळे हे दाखले काढून ठेवा. त्याच्यासाठी तुम्हाला काय असेल प्रोसेस करून घ्या, पण म्हणजे जेणेकरून तुम्हाला स्कॉलरशिप पुढे भेटून जाईल. ओके, चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, चांगला आता प्रयत्न करा का अकरावी बारावीसाठी सेटल व्हा आणि स्वतःच्याच आवडीनं कॉलेज चॉईस करा आणि तुम्हाला वाटेल त्याच फॅकल्टीला Admission घ्या. उगाच जास्त कमी टक्के मिळाले म्हणून इकडे तिकडे भरकट राहू नका, चांगलं करिअर चॉईस करा. अजून जर काय अडचण असेल तर संध्याकाळी आज चार वाजता आपल्या चॅनलवरती मी लाईव्ह येणार आहे, लाईव्हला या आणि तुमचे प्रश्न विचारा. त्या लाईव्ह मधून तुमचे डाऊट्स किंवा तुमचे प्रश्न असेल त्याचे उत्तर देण्याचा मी शंभर.